नमस्कार मित्रांनो, मी राजेश चौधरी. मित्रांनो, गेली 2 दिवसापासून आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये सतत पाऊस चालू आहे आणि बरेच टोमॅटो बागायतदार आपले पावसामुळे त्रस्त झाले आणि बऱ्याच जणांना विचार चालू आहे की अशा पावसाळी वातावरणामध्ये काय स्प्रे करता येईल. मित्रांनो, आज तुम्हाला मी जबरदस्त कॉम्बिनेशन सांगणार आहे एक, ज्याने आपल्या या टोमॅटो पिकावरील हा जो बॅक्टेरिअल ब्लाईट आहे, बाकी जो डावणीचे पानं असो किंवा कुठल्याही बुरशीजन्य रोग असो, सर्व प्रकारच्या बुरशीजन्य रोगांवरती एक रामबाण औषध सांगणार आहे मी. हे बघा, इथे हा जो बॅक्टेरियल ब्लाईट आहे, या ब्लाईटला कंट्रोल करण्यासाठी आपण एक जबरदस्त स्प्रे करू शकतो, ज्याने आपल्या पानावरती एक चांगली प्रकारची कोटिंग होईल आणि पावसामध्ये खूप जास्त महागड्या औषधं फवारणी करण्यापेक्षा एक चांगला जर स्प्रे टाकला कमी खर्चामध्ये तर चांगले रिझल्ट आपल्याला भेटतील पण आणि कमी खर्च देखील हा होईल. तर मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला मॅजिक स्प्रे टाकायचा आहे. आपण त्याला मॅजिक स्प्रे असंच नाव दिलं आहे. तर सर्वात पहिले आपल्याला जे 200 लिटरसाठी प्रमाण सांगतो आहे मी हे, तर 200 लिटरसाठी आपल्याला मोरचूद घ्यायचं आहे 100 ग्रॅम आणि त्यासोबत घ्यायचं आहे आपल्याला कॉपर ऑक्सिक्लोराईड हे 200 ग्रॅम. मोरचूद 100 ग्रॅम, कॉपर ऑक्सिक्लोराईड 200 ग्रॅम, त्यासोबत आपल्याला प्लस मँकोझेब जे M45 इंडोफिलचं येतं, M45 आपल्याला घ्यायचं आहे 400 ग्रॅम. असा 200 लिटरमध्ये टाकून आणि आपल्या टोमॅटोच्या प्लॉटवरती जर स्प्रे केला तर आपल्याला त्याचे हे गेरव्यासाठी, बाकी जो बॅक्टेरियल ब्लाईट आहे, डावणीचे जे पानं असतील किंवा भुरीचे जरी असतील तरी त्याला कंट्रोल मिळतो आपल्याला. आणि जी फुलकूज आहे त्याला पण जास्त असा झटका न बसता आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन असतं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची मित्रांनो, ती म्हणजे आपल्या टोमॅटोच्या प्लॉटला व आपल्या टोमॅटोच्या प्लॉटवरती जर जांतोमोनस किंवा बॅक्टेरियल ब्लाईट यावरती कुठल्याही प्रकारचे दुसरे इतर बुरशीनाशक औषध नाही करत, त्यांना फक्त ताम्रयुक्त बुरशीनाशक म्हणजे जे की आपले मोरचूद असेल, मोरचूदमध्ये कॉपर आहे, त्यानंतर आपलं क्युप्रोफिक्समध्ये पण कॉपर येतं, त्याच्यानंतर कोसाईड आहे, अशा प्रकारचे जे मार्केटमध्ये वेगवेगळे ताम्रयुक्त बुरशीनाशक आहेत असेच काम करतात. बाकी जे आपले दुसरे फंगीसाईड आहे, मँकोझेब झालं किंवा हे ॲक्रोबॅट कर्जेट, हे डावणीवरती कामं करणारे औषध आहे. तर अशा पद्धतीनं नियोजन करू शकतो आपण आपल्या टोमॅटोच्या प्लॉटचं. तर हा एक स्प्रे टाका, याच्यानंतर आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये दुसरा एक स्प्रे सांगाल मी. तर दिलेली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.